श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या तीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्र आपण साजरे करत आहोत. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो. आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. वर्षामध्ये चार नवरात्र येत असतात, त्यामध्ये दोन प्रत्यक्ष आणि दोन अप्रत्यक्ष म्हणजेच गुप्त नवरात्र असतात. प्रत्यक्ष नवरात्रीमध्ये आपण देवीची प्रत्यक्षपणे पूजा करत असतो. आध्यात्मिकरित्या त्याचबरोबर सांस्कृतिकरित्या आपण देवीची उपासना करत असतो. पण गुप्त नवरात्रीमध्ये तेच देवीची गुप्तपणे उपासना केली जाते आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला खूप लवकर मिळत असतं. शारदीय नवरात्र आणि त्याचबरोबर चैत्र नवरात्र हे आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचे दोन नवरात्र असतात. यामध्ये आपण देवी आदिमाया आदिशक्ती माता पार्वतीची उपासना करत असतो आणि तिच्याच सर्व स्वरूपांची उपासना करत असतो. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये जे दु ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय असतात ते सांगितले जातात आणि हे उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केले तर आपल्या जीवनातील सर्व त्रासांपासून आपली सुटका होत असते. त्यामुळे चैत्र नवरात्र संपण्यापूर्वी तुम्हाला ज्या दिवशी वेळ असेल त्या दिवशी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, तुमच्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे साक्षात देवी लक्ष्मी तुमच्या घरावरती प्रसन्न होईल. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आपल्या घरामधील जी तुळस असते तर ती आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे तर ते आप अगोदरच आपल्याला सांगत असते. ते कशा पद्धतीने, जर एखाद्या घरातली तुळस तुम्ही बघितली, ती खूप छान बहरलेली टवटवीत आहे तर समजून जायचं की त्या घरामध्ये सुख येणार आहे, अचानक धनलाभ होणार आहे. जर एखाद्या घरातील तुळशीमध्ये छान नवीन नवीन तुळशी उगत आहे, त्याचबरोबर जर एखाद्या घरातली तुळस बघितली आपण, तिची आपण खूप काळजी घेतो, त्याचबरोबर तिची निगा राखतो, पण तरीही ती ती सतत सुकून जात असेल, तिची काळजी घेऊन सुद्धा तिच्यावरती अनेक प्रकारचे किडे वगैरे येऊन बसत असेल तर समजून जायचं की काहीतरी आपल्या घरावरती संकट येणार होतं आणि ते तुळशी मातेने आपल्या स्वतःवरती घेतलेलं आहे. त्यामुळे घरामध्ये तुळस असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि नवरात्रीमध्ये तुळशीची उपासना आपण केलीच पाहिजे. फक्त रविवारी जो असतो तर या दिवशी तुळशीला चुकूनही जल अर्पण करायचं नसतं. एकादशीला सुद्धा जल हे तुळशीला अर्पण करायचं नसतं, कारण या दिवशी तुळशीने भगवान विष्णूंसाठी न जो निर्जला उपवास आहे तर तो केलेला असतो. त्याचबरोबर तुळशीची उपासना केल्यामुळे घरातील ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती, इडापिडा आहे तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. साक्षात तुळशीची उपासना केल्यामुळे माता लक्ष्मीची साक्षात उपासना केल्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. रोज तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल ना तर तुम्ही फक्त सकाळ संध्याकाळ एक दिवा जरी लावला तरीही चालेल. आणि ते जरी तुम्हाला जमत नसेल तर फक्त ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती तुळशीची तुम्ही नक्कीच उपासना करायला पाहिजे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीच्या मंत्रांचा जप आपल्या घरामध्ये तुम्ही नक्की आवर्जून करा. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण असेल, देवीची ओटी भरणं असेल, कुमारिका पूजन असेल, सुवासिका पूजन असेल, त्याचबरोबर घरामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण असेल, अष्टमीच्या दिवशी होम हवन करणं असेल, या सर्व गोष्टी, ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुम्हाला पठण हे आवर्जून या काळामध्ये करायचं आहे. त्यावेळेस आपल्या घरावरती जे काही दुःख येणार असते तर ते देवी आपोआपच मागे ठेवत असते आणि आपल्या घरामध्ये सुख येत असतात. या गोष्टी आत्ता सध्या आपल्याला ऐकायला सोप्या वाटतात, पण ज्यावेळेस आपण त्या करतो त्यावेळेस त्याचे फायदे हे खूप चमत्कारिक असतात आणि आपण सुद्धा त्या चमत्काराने भारावून जात असतो. त्यामुळे उपाय आणि सेवा करत असताना भक्तीने आणि विश्वासाने करण्याची गरज असते. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, चैत्र नवरात्रीमधील मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवार असेल या दिवसांमध्ये किंवा अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी तुम्हाला तुळशीची उपासना करायची आहे. तुळशीच्या आजूबाजूची जी व्यवस्थित साफसफाई, स्वच्छता आहे तर ती करून घ्यायची आहे. धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. चपला वगैरे असेल तर त्या बाजूला करायच्या आहे. बाहेर तिथे तुळशीजवळ माता लक्ष्मीच्या पावलांची छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर एक लाल कलरची चुनरी तुम्हाला तुळशीवरती अर्पण करायची आहे आणि त्यानंतर ह्या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर दिवसभरामध्ये सकाळी सकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. सकाळी अकरा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला थोडासा गूळ जो असतो तर तो घ्यायचा आहे, अगदी थोडासा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि याची तुम्हाला एक पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर एक छान तुपाचा दिवा जो असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गंध, फुलं, अक्षदा जे असतात तर त्या घ्यायच्या आहे आणि तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे.
तिथे तुम्हाला सर्वात प्रथम गंध, फुल, अक्षदा अर्पण करायचे आहे, दिवा अर्पण करायचा आहे आणि जो गूळ आपण पाणी तयार करून घेतलेलं आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हातावेळेमध्ये घेऊन तुम्हाला सात वेळेस तुमचं नाव आणि गोत्र सांगून तुम्हाला ते तुळशीमध्ये अर्पण करायचं आहे. सात वेळेस तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र बोलायचं आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला तुळशीत अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, माता तुळशीला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त होऊ दे, जी स्थिर लक्ष्मी आहे तर ती चिरकाल माझ्यासोबत असू दे, घरातील लक्ष्मी स्थिर कर, घरातील सर्व दुःख दोष दारिद्र्य अडचणी दूर कर, अशी आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ते पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुळशीमध्ये सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, खूप प्रभावी आहे, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता जर तुम्हाला शक्य असेल तर गुळाचं पाणी घेण्याच्या ऐवजी तुम्ही उसाचा जो रस असतो तर तो घेतला तरीही चालेल. अगदी थोडंसं अर्पण करायचं आहे, खूप जास्त अर्पण करायची गरज नाही, कारण कारण त्यामुळे तुळस आपली खराब होऊ शकते, कारण ते गोड मिश्रण असल्यामुळे मुंग्या तिथे जमा होऊ शकतात आणि त्यामुळे आपली तुळस खराब होऊ शकते. तर अशा पद्धतीने ह्या संपूर्ण जे नियम आहे त्याचं पालन करून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर शक्य झालं तर गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर गुरुवारी तुम्हाला गाईचं जे कच्चं दूध असतं ते आणि थोडीशी हळद तुळशीला अर्पण करायची आहे आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हे जे दोन ते तीन उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे, तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही करू शकता. जर एखाद्या दिवशी जरी केले तरी चालेल, रोज जरी तुम्हाला शक्य असेल तरीही चालेल, तुम्ही रोज करू शकता. रोज तुळशीला छान दिवा लावा, अगरबत्ती लावा, तुळशीला हळदी कुंकू अर्पण करा, नमस्कार करा, तुळशीच्या सात प्रदक्षिणा घालायच्या आहे. तुळशीभोवती जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्ही सात प्रदक्षिणा घाला. अशा पद्धतीने हे उपाय करा, नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.